विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy, R M O, receptionist, nursing, ward boy and ward मावशी. कल्याण पूर्वेत चार जणांच्या तरुणांची भर दिवसा गुंडगिरी, दगडफेक करत केली घराची तोडफोड. कल्याण पूर्वेत भर दिवसा तरुणांची गुंडगिरीचा व्हिडिओ समोर आलाय. तीन ते चार तरुणांच्या टोळीने एका व्यापाऱ्याच्या घरावर भर दिवसा हल्ला करत घराची तोडफोड करत दगडफेक केली आहे. तसेच घराबाहेर उभी असलेली टू व्हीलर गाडीची देखील तोडफोड करण्यात आल्याची धक्कादायक घटना कल्याण पूर्व येथील कैलास नगर परिसरात घडली आहे. दोन दिवसापासून हा सगळा प्रकार सुरू असल्याचं बोललं जात आहे. काल या तरुणांनी हँडवर्क कारखान्याचे व्यापारी मोहम्मद शाबीर शेख यांना बनावटी बंदुकीची धाक दाखवून खंडणी मागितली होती. त्याबाबत पोलिसांत तक्रार केल्याच्या रागातून या तरुणांकडून व्यापाऱ्याच्या घरावर हल्ला करण्यात आला. गुंडगिरी करत दहशत माजवणाऱ्या या तरुण टोळीला पोलिसांनी अटक करण्याची मागणी स्थानिकांकडून केली जाते. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.